शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
खरं तर दादा 27 तारखेला अंतरवाली सराटीमधून निघून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपोषणासाठी जाणार आहे. हा आरक्षणाचा पिक पॉईंट ज्याला आपण म्हणतो, आता नाही तर कधी नाही. ही वेळ पुन्हा मराठ्यांकडे असणार नाहीये. म्हणून माझी विनंती आहे, विशेष करून जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या समाज बांधवांना, केवळ मराठा नाही, सगळ्या समाज बांधवांना, सगळ्या समाज बांधवांनी, 18 पगड जातीतल्या समाज बांधवांनी आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला या पूर्वकाळात देखील सहकार्य केलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांनी देखील केले. शिवजन्मभूमी जुन्नर तालुका ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे. 18 पगड जातींना घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, ते पुढे नेलं. आज तीच जबाबदारी या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतील सकल मराठाच नाही तर 18 पगड जातीतल्या सगळ्या लोकांची आहे, अशी माझी धारणा आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील 27 तारखेला जुन्नर तालुक्यामध्ये रात्री साधारणतः 8, 9, 10च्या दरम्यान प्रवेश करणार आहे. त्यांच्यासोबत येणारा सकल मराठा समाज बांधव देखील त्याच काळात येईल. माझी सगळ्या पुणे कल्याणनगर हायवेच्या अवतीभोवती जी गावं आहेत, किंबहुना त्याच्या बाजूला जी दुकानं असतील, जे काही घरं असतील, त्या सगळ्या समाज बांधवांना नाही तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे, जरांगे पाटील साहेबांसोबत 8-10 लाखाचा समाज असणार आहे. त्याच्यामुळं रात्री ही मंडळी ज्या वेळेला आपल्याकडे येणार आहेत तालुक्यामध्ये, त्यांचा पाहुणचार, त्यांना लागणाऱ्या सुखसुविधा देण्याचं काम आपलं आहे. 28ला ते नारायणगावच्या पासून पुढे कळंब, मंचर, राजगुरुनगर, चाकण, तळेगाव मार्गे मुंबईकडे प्रयाण करणार आहेत. त्याच्यामुळे आपली सगळ्यांची जबाबदारी त्यांच्या स्वागताची आहे, त्यांच्या व्यवस्थेची आहे. ती जबाबदारी आपण सगळेजण पार पाडूयात. माझी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना देखील हात जोडून विनंती आहे, ही वेळ पुन्हा नाही, पक्षबिक्ष नंतर आहे, पहिले आपली समाज बांधव आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांच्या लढ्यासाठी, स्वतःच्या लढ्यासाठी लढत नाहीत. सकल मराठा समाजाला OBCतून आरक्षण मिळावं ही आपली मागणी आहे आणि ती मागणी मंजूर करून घेण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केले, हाडाची काडं केली आहेत. ही शेवटची वेळ आहे, आता नाही तर परत कधी नाही. म्हणून माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या लढ्यामध्ये सहभागी व्हा. हा लढा मनोज जरांगे पाटलांचा एकट्याचा नाही, तर तो तुमचा आहे, माझा आहे, आपल्या सगळ्यांचा आहे. म्हणून जुन्नर तालुक्यातल्या शिवजन्मभूमीतल्या सगळ्या लोकांनी, सगळ्या मराठा बांधवांनी या लढ्यामध्ये सहभागी होऊन रात्रपाळी आपल्याला करायची 27 तारखेला, त्या रात्रपाळीला तयार राहा अशा प्रकारचं आवाहन करतो. नारायणगावमध्ये ज्यांना काही द्यायचंय त्यांनी कृपा करून जय हिंद मंगल कार्यालय इथं संपर्क साधावा. तिथं सगळे आपले जे काही पाण्याच्या बाटल्या असतील, पाण्याचे बॉक्स असतील किंवा कोरडा सीधा देण्याची व्यवस्था जय हिंद मंगल कार्यालय या ठिकाणी केलेली आहे. आळेफाट्याला आदरणीय अजय नाना कुराडे आणि हा सगळा ग्रुप चांगल्या पद्धतीनं काम करतोय. जुन्नरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये
मधुबन प्लाझा,
मधुबन प्लाझा म्हणून शिवनेरीच्या बाजूला जी नवीन बिल्डिंग उभी राहते तिथं हे सगळं कलेक्शन करण्याची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना ज्यांना आणि आपल्याकडं व्हॉट्सअप मीडियाच्या माध्यमातून सकल मराठा बांधव, सकल मराठा समाज म्हणून जे ग्रुप केलेले आहेत व्हॉट्सअपमध्ये, त्या विभागातले सगळ्यांचे नंबर त्याच्यावर दिले. ज्यांना काही मदत करायची असेल ती त्यांनी त्या ठिकाणी करावी अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्या बांधवांना विनंती आहे, आपण या सगळ्या चळवळीमध्ये सहभागी होऊन आपल्या पाहुण्यांचं स्वागत करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचा.